हे जर रोशनी जागा कायच नाही तर नाही, काय नाही, माका सांगा नको तर मी आधी सांगितलेलं आहे, माका गाडी लागतं म्हणून मी येत नाही. तुला कोण लेडीजला नाही बसायला देणार.
तर विजय सर, काय सांगाल, बस सेवा जी खासदार श्रीकांत शिंदे असतील, एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेली आहे, आज तुम्ही प्रवास करतात, नेमकं तुम्ही डोंबिवलीत कुठं राहता, कसा प्रवास करतात आणि काय सांगाल त्यांना?
आम्ही डोंबिवलीत वाड्यामध्ये राहतो, डोंबिवली वाड्यामध्ये. हां.
आज तुम्ही कुठं चाललेत गणपतीसाठी, काय?
आम्ही देवगडला चाललो आहे गणपतीसाठी. देवगड तोरसोळे.
आता तुम्हाला बसची सुविधा या ठिकाणी केलेली आहे खासदारांनी, श्रीकांत शिंदे यांनी केलेली आहे, एकनाथ शिंदे यांनी केली, काय सांगाल त्यांना?
नाही, हे चांगलं केलं आहे. त्या सीझनला जे गणपती सीझनला जे ST सोडले ते चांगलं केलं आहे. लोकांची जे गैरसोय आहे ती दूर झालेली आहे.
कोणी केलेली आहे?
एकनाथ शिंदे.
हां, काय सांगाल श्रीकांत शिंदे,
हां. खासदार. हां, ते श्रीकांत शिंदे.
काय सांगाल त्यांना?
नाही, चांगलं केलं आहे त्यांनी. असंच करायचं दर गणपतीला.
याची मदत मिळते का तुम्हाला?
त्यांची मदत म्हणजे
तुम्हाला गावाला जायला अशा या बसची तुम्हाला सेवा मिळते का? घरचे सुखरूप जातात का?
हो हो हो, जातात जातात, मदत होते, सुखरूप जातात, त्याचं काही टेन्शन नाही.
अमोल राणे.
अमोल, काय सांगशील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडनं कोकणात जाण्यासाठी बस सेवा सुरू केलेली आहे.
हां, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी गावाला जाण्यासाठी बस सेवा केली आहे सर्वांसाठी. चिपळूण, महाड, रत्नागिरी, देवगड, लांजा अशा सर्व ठिकाणी मोफत अशी सेवा केलेली आहे. त्यांचे खूप खूप आभार आहे. संप असूनही, बसचा संप असूनही ST चालू केल्या, सर्वांसाठी सुखसुविधा चालू केल्या आहे. आनंदाचे दिवस आहेत, गणपतीचे दिवस आहेत. सर्वांच्या घरी सुख शांती नांदो हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे. आणि एकनाथ
तुम्ही राहायला कुठं आहात आणि कुठं तुम्ही चाललाय?
मी राहायला डोंबिवलीला आहे. डोंबिवलीपासून मला देवगडला जायचं आहे आणि हा प्रवास त्यांच्या मार्फे म्हणजे एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्यामार्फे हा STचा सुख सुख STचा प्रवासाचा होणार आहे आमचा आजच्या दिवसाचा आणि खूप आनंदाची गोष्ट आहे. ते आम्हाला दरवर्षी आम्हाला ते STची सेवा करून देतात. त्यांचे खूप खूप आभार आहे. सर्वांच्या कृपे, सर्वांच्या तर्फे मी त्यांचे आभार मानतो आणि अशी सेवा चालू करावी ही त्यांच्या गणपतीचरणी प्रार्थना करतो.
आम्ही जाणार राजापूरला.
आणि आज तुम्ही गावी चालले, काय सांगाल?
हो, आनंदाने जाणार, सगळ्यांना सुखरूप घेऊन जायचं आणि आपला गणपतीचा उत्सव आनंदाने सुखरूप पार पाडवायचा.
बसचे स्ट्राईक सुरू आहे, तर दुसरीकडे तुम्हाला बस सेवा मोफत मिळते.
हो, मुख्यमंत्री हो, ते
मुख्यमंत्री काय
त्यांचे खूप खूप
त्यांचे आभार आहेत.
म्हणायचे काय?
मुख्यमंत्र्यांचे, शिवसेनेवाल्यांचे.
काय नाव तुमचं?
मीनाक्षी.
तुम्ही कुठे राहता?
रामकृष्ण पवार, देवगड तोरसोळा. चांगली सुविधा करून दिली आहे आम्हाला, कारण आम्हाला रेल्वेचे तिकीट आतापर्यंत भेटत नाही कुठच्या गोष्टीमध्ये. आणि ही इथून आम्ही डोंबिवलीवरून आम्ही डायरेक्ट आमच्या आमच्या गावाला पोहोचणार आहे, बस तेवढं. आणि साहेबांचा खूप खूप
नेमकी ही सुविधा ज्यांनी करून दिली आहे कोण आहेत, किती बसेस आहेत आणि तुम्ही किती लोक चालले?
हो, किती बसेस नाही, पण माझे आता 13-14 मेंबर आहेत माझे आता. एकनाथ शिंदे साहेबां.
डोंबिवली काय सांगाल तुम्ही की अशा?
नाही, खरंच खरंच हा उपक्रम केला तो चांगला केलेला आहे, खरंच खरंच आमच्यासाठी, खरं कोकणवासियांसाठी.